दशावतारी कलावंताची कलेवरील नितांत श्रद्धा, भक्ती, समर्पणाची भावना आणि त्याच्या आयुष्यात आलेल्या वादळाची गोष्ट सुबोध खानोलकर लिखित दिग्दर्शित दशावतार या मराठी चित्रपटातून पाहायला मिळाली. ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर यांनी साकारलेल्या बाबुली मेस्त्रीने प्रेक्षकांची मनं जिंकत तिकीट खिडकीवर कोटींची उड्डाणही घेतली. महाराष्ट्रभरातील चित्रपटगृहात हाऊसफुल कामगिरी केल्यानंतर आता दशावतारने थेट ऑस्कर्स अवॉर्ड्सच्या कंटेंशन लिस्टमध्ये सामील होण्याचा मान मिळवला आहे. त्यामुळे मराठी चित्रपटसृष्टीत सध्या आनंदाचे वातावरण असून प्रेक्षकांचा ऊर अभिमानाने भरून आला आहे. या महत्वाच्या क्षणी प्रसिद्ध अभिनेत्री सोनाली बेंद्रे यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट करत दशावतार चित्रपट आणि संपूर्ण टीमचं भरभरून कौतुक केलं आहे. सोनाली बेंद्रे आनंद व्यक्त करताना म्हणाल्या की मराठी चित्रपटसृष्टीसाठी दशावतार हा अभिमानास्पद आणि खास क्षण आहे. आपल्या संस्कृतीशी घट्ट नातं सांगणारी आणि दिलीप प्रभावळकरजींनी अत्यंत मनापासून साकारलेली भूमिका असलेला हा चित्रपट आता जागतिक स्तरावर आपले स्थान निर्माण करत आहे. दशावतार सारखे आशयघन कथा असलेले चित्रपट पाहिले गेले पाहिजेत आणि त्यांचं योग्य ते कौतुकही झालं पाहिजे. तुम्ही अद्याप हा चित्रपट पाहिला नसेल तर तो आवर्जून बघा. आपली कला, परंपरा आणि प्रतिभेची सुंदर आठवण करून देणारी ही एक हृदयस्पर्शी गोष्ट आहे. त्यानंतर सोनाली बेंद्रे यांनी दिग्दर्शक सुबोध खानोलकर यांना शुभेच्छा दिल्या आणि लिहिलं की दिग्दर्शक सुबोध खानोलकर आणि संपूर्ण टीमचं खूप खूप अभिनंदन. ऑस्करच्या स्पर्धेत स्थान मिळवणं हा एक अत्यंत अभिमानास्पद क्षण आहे. तर लेखक दिग्दर्शक सुबोध खानोलकर म्हणाले की आम्ही जेव्हा ऑस्कर्स अवॉर्डसाठी एंट्री पाठवली तेव्हा आम्ही कोणत्या टप्प्यापर्यंत जाऊ हे माहीत नव्हतं, पण दशावतारचा कंटेंशन लिस्टमध्ये समावेश होणे ही आमच्या संपूर्ण टीमसाठी आनंद व अभिमानाची बाब आहे. ही स्पर्धा कठीण असल्याची आम्हाला जाणीव आहे, त्यामुळे आमचे प्रयत्न शेवटपर्यंत असणार आहेत. पण दशावतारच्या रूपात आपला मराठी चित्रपट जागतिक स्तरावर पोहोचतो आहे आणि जगभरातील ज्युरी मेंबर्स मराठी चित्रपट पाहत आहेत, ही आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे. तर आता भारतीय चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री सोनाली बेंद्रे यांनी आमच्यासारख्या नवोदित दिग्दर्शक व निर्मात्यांचा चित्रपट पाहणं आणि आठवणीनं कौतुक करणं ही आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे. आजवरचं संपूर्ण यश हे टीमवर्कमुळे मिळालं आहे. झी स्टुडिओज प्रस्तुत ओशन फिल्म कंपनी आणि ओशन आर्ट हाऊस निर्मित दशावतार हा मराठी चित्रपट 12 सप्टेंबर 2025 रोजी प्रदर्शित झाला होता.
विशेष बाब म्हणजे मराठी प्रेक्षकांची मन जिंकलेला दशावतार थेट मल्याळम भाषेत डब होऊन 12 डिसेंबर 2025 रोजी केरळमध्येही प्रदर्शित झाला होता. दरम्यान ऑस्कर्स अवॉर्डसाठी भारत सरकारकडून एका चित्रपटाची अधिकृत एंट्री म्हणून निवड केली जाते. यंदा 98व्या ऑस्कर अवॉर्डसाठी नीरज घायवान दिग्दर्शित होमबाउंड या हिंदी चित्रपटाची भारताची अधिकृत एंट्री म्हणून निवड करण्यात आली आहे. तर दशावतारच्या निर्मात्यांनी आपला चित्रपट स्वतंत्रपणे ऑस्करच्या मुख्य ओपन जनरल कॅटेगरीसाठी पाठवला होता. त्यानंतर दशावताराने जगभरातील हजारो चित्रपटांमधून ऑस्कर अवॉर्ड्सच्या कंटेंशन लिस्टमध्ये आपले स्थान निश्चित केले आहे. सध्या कंटेंशन लिस्टमध्ये जवळपास 200 चित्रपटांचा समावेश आहे. दशावतारसह Homebound, Sister Midnight, Tanvi the Great, Tourist Family, Kantara Chapter 1 या भारतीय चित्रपटांचाही कंटेंशन लिस्टमध्ये समावेश असून हे चित्रपट ऑस्करच्या शर्यतीत आहेत. तर कंटेंशन लिस्टमधून अंतिम फेरीत कोणते चित्रपट पोहोचतात आणि कोणाला नॉमिनेशन मिळतं हे 22 जानेवारी 2026 रोजी जाहीर होणार आहे. त्यामुळे सध्या कंटेंशन लिस्टमध्ये असलेला दशावतार हा मराठी चित्रपट ऑस्कर अवॉर्ड्सच्या अंतिम फेरीत पोहोचतो का याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मनोरंजन क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.